नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, पाठ चौथा शिवपूर्वकालीन महाराष्ट्र या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, खालील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. यामध्ये पहिल्यांदा पहा, गाव मौजा कशास म्हणतात, पदाधिकारी आणि उदाहरण. या ठिकाणी आपण पहिला तक्ता पूर्ण करूया. गाव कशास म्हणतात? छोट्या खेड्यास गाव किंवा मौजा म्हणतात. पाटील गावाचा प्रमुख तर महसुलाची नोंद कुलकर्णी ठेवत असे. उदाहरण, वाई कसब्यातील छोटेसे गाव. यानंतर कसबा या बाबतीत आपण माहिती पाहूया. कशास म्हणतात कसबा? मोठ्या खेड्यास परगण्याच्या मुख्य ठिकाणास कसबा म्हणतात, म्हणजेच आजचे तालुक्याचे ठिकाण. पदाधिकारी पहा, शेटे व महाजन हे वतनदार कारभारी होते. याचं उदाहरण पहा, वाई कसबा, इंदापूर कसबा. यानंतर आपण परगणा म्हणजे काय पाहूया. अनेक गावे मिळून परगणा होत असे. आजचे जिल्ह्याचे ठिकाण म्हणजेच परगणा. याचे पदाधिकारी पहा, देशमुख व देशपांडे हे वतनदार अधिकारी होते. याचं उदाहरण पुणे किंवा चाकण परगणा. तर मुलांनो, अशा पद्धतीनं तुम्ही हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आपण पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न आहे दुसरा, म्हणजे काय? आकडा एक आहे बुद्रुक. तर बुद्रुक म्हणजे काय? मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात. आकडा दोन आहे बलुत. गावातील कारागीर शेतकऱ्यांना शेतीच्या संबंधात जी सेवा देतात त्या मोबदल्यात शेतकऱ्यांकडून त्यांना शेतीच्या उत्पन्नातून जो वाटा मिळतो त्याला बलुत असे म्हणतात. आकडा तीन पहा, वतन. वतन म्हणजे काय? वंश परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय.
पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. प्रश्न आहे तिसरा, शोधून लिहा. यामध्ये आकडा एक आहे, कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक. सिद्धी. आकडा दोन, अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार संत ज्ञानेश्वर. आकडा तीन, संत तुकारामांचे गाव देहू. आकडा चार, भारुडाचे रचनाकार संत एकनाथ. आकडा पाच, बलोपासनेचे महत्त्व सांगणारे रामदास स्वामी. आकडा सहा, स्त्री संतांची नावे संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई. पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. प्रश्न चौथा आहे, तुमच्या शब्दात माहिती व कार्य लिहा. आकडा एक, संत नामदेव. संत नामदेवांची माहिती आपण पाहूया. वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ आणि कुशल संघटक असणारे संत नामदेव उत्तम कीर्तनकार होते. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जाती जमातींच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्यात समतेची भावना निर्माण केली. जगात ज्ञानरूपी दीप लावण्याचा त्यांचा ध्यास होता. त्यांनी भागवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवला. पंढरपूरला विठोबाच्या महाद्वारासमोर त्यांनी चोखोबांची समाधी बांधली. त्यांची विपुल अभंग रचना प्रसिद्ध आहे. त्यांची काही पदे गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथातही समाविष्ट आहेत. पुढील प्रश्न पाहूया. संत ज्ञानेश्वरांची माहिती आपण या ठिकाणी आता लिहिणार आहोत. पहा, संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यांनी सामान्यांना आचरता येईल असा आचारधर्म सांगितला. त्यांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तसेच अमृतानुभव या ग्रंथांची रचना केली. लोकांनी त्रास देऊनही त्याबद्दल कटुता न बाळगता त्यांनी परमेश्वराकडे सर्वांसाठी पसायदान मागितले.
संत एकनाथ. संत एकनाथांबद्दल आपण माहिती पाहूया. महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील संत एकनाथ यांनी अभंग, भारुडे, गवळणी अशी विविध प्रकारची साहित्य निर्मिती केली. त्यांनी भावार्थ रामायणात लोकजीवनाचे चित्रण केले. भागवत या संस्कृत ग्रंथातील भक्तिविषयक भागाचा मराठीत अनुवाद केला. मराठी भाषा ही कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे ते सांगत. त्याचबरोबर परमेश्वर प्राप्तीसाठी संसार सोडण्याची गरज नसल्याचे त्यांनी स्वतःच्या आचरणाने दाखवून दिले. इतर धर्माचा तिरस्कार करणाऱ्यांवर त्यांनी कडक टीका केली. ते खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते. यानंतर पाहूया संत तुकाराम. संत तुकारामांची विपुल अभंग रचना त्यांच्या गाथेत संग्रहित केली आहे. त्यांचे अभंग समजायला अतिशय सोपे आहेत. समाजातील दांभिकतेवर आणि अंधश्रद्धांवर त्यांनी कडक शब्दात टीका केली. त्यांनी भक्ती आणि नीतीला महत्त्व दिले. दीनदुबळ्यांमध्ये देवत्व शोधण्यास सांगितले. त्यांनी अभंगाद्वारे लोकजागृती केली. कर्मठ लोकांच्या विरोधाला धैर्याने तोंड दिले. त्यांच्या शिष्य आणि सहकार्यात विविध जाती जमातींच्या लोकांचा समावेश होता. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? याचं उत्तर आपण पाहूया. दुष्काळात शेतात पीक येत नसल्याने अन्नधान्य मिळणे कठीण होत असे. अशा वेळी अन्नधान्याचे भाव वाढत. पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन जनावरांना चारा मिळत नसे. गावात राहणे कठीण होऊन लोकांना परागंदा व्हावे लागे. पुढील प्रश्न पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय तुम्हाला नक्कीच समजला असेल. अशाच पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.